Economics and politics of energy sector या विषयावरच्या पाचव्या एपिसोडमध्ये तुमचं स्वागत आहे. जसं पॉवर सेक्टरमध्ये जनरेशन, ट्रान्समिशन आणि डिस्ट्रीब्युशन असे तीन प्रोसेसेस असतात, तसेच ऑइल सेक्टरमध्ये देखील आहेत. जसा पॉवर सेक्टरमध्ये कमी दरात वीज दिली जाते, ज्यात बरंच पॉलिटिक्स इन्व्हॉल्ड असतं, तसंच पेट्रोल डिझेलवर पण सबसिडीज दिल्या जातात. तर आज याविषयी काही गोष्टी Harshvardhan Dole आपल्याला सांगणार आहेत. एपिसोड स्टार्ट करायच्या आधी एक छोटीशी अनाउन्समेंट. इकॉन गली मराठी पॉडकास्टला तुम्ही सर्वांनी आत्तापर्यंत खूप छान प्रतिसाद दिलात. हा पॉडकास्ट प्रोड्यूस करणं सोपं नाही आहे. रिसर्च करणं, इंग्लिशमधून मराठीत ट्रान्सलेट करणं, स्क्रिप्ट बनवणं आणि मग रेकॉर्डिंग आणि एडिटिंग हे सगळं पकडून कमीत कमी एक अख्खा दिवस द्यावा लागतो. या व्हेंचरमधून मला फायनान्शियली काहीच फायदा होत नाही, पण मानसिक समाधान नक्की मिळतं. तुम्हाला जर असं वाटत असेल की ह्या पॉडकास्टमुळे तुम्हाला थोडा तरी फायदा होत आहे, तर तुम्ही देखील हा पॉडकास्ट प्रोड्यूस करू शकता. तुम्ही माझी एक कॉफी स्पॉन्सर करू शकता किंवा माझा अख्खा लंच. शो नोट्समध्ये बाय मी अ कॉफी या वेबसाईटची एक लिंक आहे, ती ओपन करून तुम्हाला हवी तितकी अमाऊंट टाकून तुम्ही ह्या पॉडकास्टला सपोर्ट करू शकता. Thank you once again for all the love and support. Let's go back to the episode.
आता अपार्ट फ्रॉम वॉर आपण आता दुसऱ्या गोष्टींकडे वळूया की इन जनरल आता परत जसं आपण पॉवर सेक्टरमध्ये अनालाइज केलं की सेक्टरचं एक ट्रायफर्केशन जे झालेलं आहे, तसं ऑइल इंडस्ट्रीमध्ये कुठल्या सब सेक्टर्स आहेत आणि त्या प्रत्येक सब सेक्टरमध्ये काय प्रॉब्लेम्स इंडियासाठी आहेत, म्हणजे अपस्ट्रीम कंपनीज आहेत, डाऊनस्ट्रीम कंपनीज आहेत आणि काय एक्झॅक्टली प्रॉब्लेम्स इंडियामध्ये आहेत?
सी, आता ऑइल आणि गॅस हे दोन सब सेगमेंट आहेत.
हम्म.
ऑइलमध्ये जर बघायचं झालं तर त्याच्यामध्ये तीन मेन एलिमेंट्स आहेत. एक म्हणजे ऑइल एक्सप्लोरेशन, जिथे ओ एन जी सी आणि ओ I L हे ऑइल प्रोड्यूस करतात, नॅचरल गॅस प्रोड्यूस करतात.
हम्म. राईट.
दुसरं जिथे H P C L, B P C L किंवा रिलायन्स आणि I O C L सारख्या कंपनीज आहेत, ते ऑइल प्रोसेस करतात त्यांच्या रिफायनरीजमध्ये आणि petrol, diesel, A T F, L P G असे व्हेरियस प्रॉडक्ट्स बनवतात.
हम्म. हम्म. हम्म.
ओके, हे त्याला मिड माईल म्हणतात, मिड स्ट्रीम.
हम्म.
आणि जर डाऊनस्ट्रीम म्हणायचं झालं तर त्याला फ्युअल रिटेलिंग, म्हणजे निव्वळ भाषेत सांगायचं झालं तर एलपीजी डिस्ट्रीब्युशन आणि पेट्रोल पंप,
करेक्ट. राईट.
हे डाऊनस्ट्रीम झालं.
हम्म.
आता फॉर्च्युनेटली अनफॉर्च्युनेटली इंडियामध्ये आपण रिव्हर्स जाऊया. डिस्ट्रीब्युशन जे आहे, म्हणजे जे रिटेल प्रॉडक्ट जे डिस्ट्रीब्युशन होतं त्याच्यामध्ये नाईन्टी पर्सेंट मार्केट शेअर हा तीन पीएसयूचा आहे, H P C L, B P C L, I O C L.
हम्म. हम्म.
I O C L सगळ्यात मोठी, बीपीसीएल मधली आणि एचपीसीएल सगळ्यात छोटी.
हम्म.
आणि हे कंट्रोल ह्याच्यासाठी आहे कारण तुम्ही बघाल की क्रूड ऑइल पन्नास डॉलरचं एकशे तीस झालं आणि परत नव्वद आलं तरी सुद्धा पेट्रोल अँड डिझेलच्या प्राइसेस या अनचेंज्ड आहेत, कारण टाईट रेग्युलेशन आहे.
हं. राइट. हं.
त्या सरकारी कंपनीज असल्यामुळे त्यांना सेंट्रल गव्हर्नमेंटनी कदाचित इनडायरेक्टली सांगितलं आहे की तुम्ही पंप प्राइसेस वाढवायचे नाही.
करेक्ट.
हेच जर तुम्ही अमेरिकेमध्ये बघितलं तर मध्ये खूप मोठा तिथे बवाल झाला होता की पंप प्राइसेस पाच डॉलर सहा डॉलर पर गॅलन गेले होते.
हं. हं.
कारण हे होतं की तिथे मेजॉरिटी जे डिस्ट्रीब्युशन होतं ते प्रायव्हेट सेक्टरकडनं होतं आणि कुठलीही प्रायव्हेट सेक्टर लॉस घेऊन असे प्रॉडक्ट्स रिटेल नाही करणार.
हं. करेक्ट.
इंडियामध्ये अनफॉर्च्युनेटली हे ओनरशिपचा इश्यू असल्यामुळे या कंपनीज अठरा ते वीस हजार करोड पर क्वार्टर लॉस घेऊन हे पेट्रोल डिझेल विकतायत. हा स्ट्रक्चरल इश्यू आहे. जर तुम्ही रिफायनिंग कॅपॅसिटीमध्ये म्हणलात तर रिलायन्स आणि आता नायरा या दोघांच्या जे कॅपॅसिटीज आहेत त्या साधारण ऐंशी ते पंच्याऐंशी मिलियन टन, सॉरी नव्वद मिलियन टन आहेत आणि approximately that is twenty five percent of the total, twenty five to thirty percent of total refining capacity.
हं. ओके. हं.
Still predominantly ती पीएसयूच्या हातातच आहे. इन जनरल जर बघायचं झालं तर ऑइल सेक्टर आणि पॉवर सेक्टरमध्ये पीएसयूज और स्टेट कंट्रोल जे युटिलिटीज आहेत त्यांचं प्राधान्य, आणि तोपर्यंत प्रायव्हेट सेक्टरचं पार्टिसिपेशन डिस्ट्रीब्युशन मध्ये, जसं पॉवरमध्ये म्हटलं डिस्ट्रीब्युशन मध्ये वाढत नाही, तसंच पेट्रोल डिझेल रिटेलिंग करताना प्रायव्हेट सेक्टरचं कॉन्ट्रीब्युशन वाढत नाही, तोपर्यंत हे स्ट्रक्चरल इश्यूज असेच कायम राहतील.
हं. करेक्ट. हं. राइट. आणि अ, जसं पॉवर सेक्टरमध्ये आपण म्हटलं, की सबसिडी हा एक मेजर इश्यू असतो. पण तेवढ्या प्रमाणात म्हणजे आता हा एक कॉन्ट्रोव्हर्शियल आहे, की ऑइल आणि पेट्रोल आणि डिझेल किती सबसिडाइज करायला पाहिजे. म्हणजे आफ्टर अ पॉइंट महाग होऊ शकतं, की ते एकदम जसं तुम्ही म्हणालात यूएसमध्ये प्रॉब्लेम झाला, की लाइक फार जास्त शूट अप झाल्या प्राइसेस. तसं इंडियामध्ये होऊ शकतं आणि there is there are chances की लोकं अफोर्ड करू नाही शकत आणि मग त्याचा impact across sectors, across state, classes सगळीकडे सगळ्यांना होऊ शकतो. तर किती सबसिडी द्यायला हवी असं काही त्यात गणित आहे का? आणि म्हणजे हा अगेन कॉन्ट्रोव्हर्शियल आहेच आहे, माहितीच आहे आपल्या सगळ्यांना, की आपण म्हणू शकतो कदाचित नाही सबसिडी देणं प्रॉब्लेमॅटिक आहे, फ्री मार्केट राहायला पाहिजेत वगैरे वगैरे. बट काही काही सेक्टरमध्ये हे वर्क एकदम थिअरेटिकली जसं आयडियल म्हटलं जातं कॅपिटलिझमच्या ह्याच्यामध्ये, तेवढं आयडियल वर्क होत नाही आणि त्याच्याने प्रॉब्लेम्स पण जास्त येऊ शकतात. ह्याचा बॅलन्स कसा साधायचा किंवा साधावा असं काही आहे का?
सी, खरं सांगू का, मी तुमच्याच कॅम्पमध्ये आहे.
I am totally against subsidies. कारण जोपर्यंत बिझनेस फेअर रिटर्न अर्न करत नाही तोपर्यंत त्या बिझनेसमध्ये इन्व्हेस्टमेंट येत नाही आणि अशा बिझनेसमध्ये कोणी लेंडिंग नाही करत नाही.
हं. करेक्ट.
फॉर्च्युनेटली अनफॉर्च्युनेटली काय झालंय की या कंपनी ज्या आहेत त्या सेंट्रल गव्हर्नमेंट ओन्ड आहे, त्याच्यामुळे त्याला क्वाझी सॉव्हरनिटी आहे.
हं.
क्वाझी सॉव्हरनिटी म्हणजे मी सरकारलाच पैसे देतोय असं आहे.
करेक्ट. हं.
त्याच्यामुळे सध्या तरी या कंपनीजना पैसा म्हणजे जेव्हा ते बॉरोईंग करायला जातात सध्या प्रेशर आलेलं नाही.
हं. करेक्ट.
पण I am sure बँक्सना किंवा या कंपनी जेव्हा फॉरेन एक्सचेंज मार्केटमध्ये जाऊन बॉरो करतात ते कधी ना कधी हे इश्यू येणार आहे.
हं. हं.
त्याच्यामुळे सबसिडी किती द्यावी हा दुसरा इश्यू आहे. सबसिडी टाइमली पेमेंट करणं हा मोर हा महत्वाचा विषय आहे.
हं.
कारण या कंपनीज जर लॉस करत राहिल्या तर त्याचा फटका तुम्हाला आणि मला बसणार आहे.
करेक्ट.
त्यामुळे सेंट्रल गव्हर्नमेंटनी कितीही प्राइसिंग ठेवलं तरी या कंपनीजना वेळेवर सबसिडी देणं हे फार महत्वाचं आहे. माझ्या आयुष्यामध्ये कधी बघितलं नव्हतं की H P, B P, I O C L यांनी वीस हजार करोडचे लॉसेस रिपोर्ट केले एका क्वार्टरमध्ये, जस्ट because त्यांना पंप प्राइसिंग फ्रीज करून ठेवलंय.
हं.
आणि it's a serious issue.
हं.
दुसरं तुम्ही म्हणाल तर कन्झ्युमर्स हे स्मार्ट आहे. जेव्हा पेट्रोल डिझेल प्राइसेस वाढत होत्या तेव्हा जिथे कुठे सीएनजी अवेलेबल होता तिथे कन्झ्युमर सीएनजी वरती शिफ्ट झालेले आहे.
हं. राइट.
तर मुंबई, दिल्ली, कोलकातामध्ये आता सुरू झालंय, बँगलोर, सुरत, अहमदाबाद, रादर पूर्ण वेस्टर्न झोन मध्ये अगदी तुम्ही गोव्यापासून जर सीएनजी गाडी घेतली तर अगदी तुम्ही दिल्लीपर्यंत सीएनजी गाडी चालवत जाऊ शकता, कारण ठिकठिकाणी सीएनजीचे डिस्पेन्सिंग स्टेशन सध्या उपलब्ध आहे.
हं. हं. ओके.
त्याच्यामुळे सीएनजीची जी खपत आहे ती जर तुम्ही कॅगर टर्म मध्ये बघितली तर त्याची ग्रोथ रेट पेट्रोल डिझेल पेक्षा काही जास्त आहे.
हं.
कारण कन्झ्युमर स्मार्ट आहे, कन्झ्युमरला आज जर ऑल्टरनेटिव्ह दिला तर पेट्रोल डिझेल ते घेणारच नाही.
ओके, ओके. हं.
आणि ऑल्टरनेटिव्ह फ्युअल तेव्हाच डेव्हलप होतील जेव्हा ऍक्च्युअल कॉस्ट ही रिफ्लेक्ट होईल.
हं.
त्याच्यामुळे मी अगदी फ्री मार्केट प्रॉपोनंट आहे. म्हणजे कितीही जरी वाटलं की देशासाठी कंट्रोल केलं पाहिजे, पण लॉंग टर्म मध्ये free market is the only way आहे.
हं. करेक्ट. आणि सध्या जे विंडफॉल टॅक्सेस जे लावलेले, जस्ट कॉन्टेक्स्ट देण्यासाठी अ, लोकांना, की प्राइसेस फ्लक्च्युएशन झालेलं, त्या प्राइस फ्लक्च्युएशनमुळे जे अपस्ट्रीम कंपनीज आहेत त्यांना भरपूर मोठा प्रॉफिट झाला आणि त्या प्रॉफिट त्यांना मिळाला, तर मग आता सेंट्रल गव्हर्नमेंटने त्यांच्यावरती टॅक्सेस लावले, which are called windfall taxes. आणि मग अ, आधी त्या-, त्यांनी सांगितलं काहीतरी टॅक्सेस लावणार आणि मग नंतर ते काढले, मग परत लावले, असं काहीतरी पॉलिसीमध्ये, अ, अनसर्टन्टी झालेली आहे. तर एक्झॅक्टली काय झालं होतं हे?
सो विंडफॉल टॅक्स हा बेसिकली एक काय म्हणतात डेव्हलप नेशन सिंड्रोम आहे.
की जेणेकरून डेव्हलप नेशन्समध्ये जिथे कुठे एनर्जी सफिशियंट ते देश होते, त्यांनी काय केलं की बाबा फॉर एक्झाम्पल युके मध्ये ते म्हणले की बाबा ऑइल आणि गॅस कंपनीज या प्राइस एस्कलेशनमुळे खूप पैसे मिळवत आहेत आणि ते पैसे बेसिकली काही ठराविक कंपनीच्या पॉकेट्समध्ये आहेत.
ओके. हं. हं. हं.
ते त्या कंपनीच्या पॉकेट्समध्ये न राहता ते जनहितासाठी कसे युटिलाइज होतील त्याच्यासाठी विंडफॉल टॅक्स लावले गेले.
हं.
आयडिया ही होती की ते टॅक्सेस घ्यायचे आणि डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या थ्रू कन्झ्युमरच्या अकाउंटमध्ये द्यायचे, जेणेकरून जर मी पंप प्राइसेसमध्ये वीस टक्के जास्त दिले तर तेवढी कॅश मला सेंट्रल गव्हर्नमेंटकडनं मिळेल.
हं. हं. ओके.
हा असा ब्रॉड कन्सेप्ट होता.
हं.
त्याच्याच अनुषंगाने इंडियन गव्हर्नमेंटनी अपस्ट्रीम कंपनीजवरती आणि जे रिफायनर्स प्रॉडक्ट एक्सपोर्ट करतात, म्हणजे इंडियामध्ये तयार करून निर्यात करतात, त्यांना विंडफॉल टॅक्स, विंडफॉल प्रॉफिट्स जे होते ते काही अनुषंगाने कंट्रोल केले.
हं. ओके.
फॉर एक्झाम्पल, पहिला विंडफॉल टॅक्स जो लावला गेला तेव्हा ऑइलची प्राइस होती एकशे दहा का एकशे बारा डॉलर पर बॅरल आणि ऑलमोस्ट चाळीस डॉलर पर बॅरल हा रेट लावला गेला.
ओके. ओके.
इफेक्टिव्हली सेंट्रल गव्हर्नमेंटने सांगितलं की जनहितासाठी चाळीस डॉलर पर बॅरल हा प्रॉफिट कॉन्ट्रीब्युशन ओएनजीसी कडनं एक्सचेकरला राहील.
हं.
तसंच रिलायन्स किंवा नायारा या ज्या कंपनीज होत्या या रशियामधनं ऑइल घेऊन अमेरिकेमध्ये किंवा युरोपमध्ये डिझेल आणि एटीएफ एक्सपोर्ट करायच्या, त्यांच्या प्रॉफिट्समध्ये एक्सपोनेन्शियली ग्रोथ झाली होती.
हं.
तर ती कर्टेल करण्यासाठी हे काय म्हणतात त्याला विंडफॉल टॅक्स किंवा एक्सपोर्ट टॅक्स त्याच्यावरती लागू केले.
हं. ओके.
आता हे किती योग्य किती अयोग्य हा डिबेटेबल पार्ट आहे, पण ही झालेला आहे.
हं. हां.
Only good part is the dispensation of the central government म्हणतात, they are cognizant की कंपनीजना विंडफॉल प्रॉफिट जरी नाही कमवता आला तरी they have reasonable reasonable profit.
हं. हं.
आणि त्याच्यानुसार जशी क्रूड ऑइल किंवा एटीएफ डिझेलच्या प्राइसेस कमी जास्त व्हायच्या तसे त्यांनी रेट्समध्ये ट्विकिंग केलं.
हं. हं.
म्हणजे फ्रॉम फॉर्टी डॉलर्स आता आपण जवळजवळ दहा ते बारा डॉलर पर बॅरल एवढा विंडफॉल टॅक्स वरती आपण आलेलो आहोत.
हं.
आणि हे जर टॅक्सेस म्हणजे कमी केले नाहीत तर ओएनजीसी आणि ओआयएलच्या प्रॉफिटेबिलिटीवरती ऍडव्हर्स इम्पॅक्ट होईल.
हं.
आणि ईएनपी किंवा एक्सप्लोरेशन असा बिझनेस आहे की ज्याच्यामध्ये दरवर्षी तुम्हाला वीस ते पंचवीस हजार करोड हे स्पेंड करावेच लागतात, तरच जाऊन तुम्हाला ऑइल काढता येतं आणि इंडियाला सप्लाय, इंडियाची डिमांड पार्टली मीट करता येते.
हं.
तर या Policies debatable जरी असल्या तरी फॉर्च्युनेटली सेंट्रल गव्हर्नमेंट प्रॅग्मॅटिक आहे आणि त्यांनी काही ठोकताळ्यानुसार वारंवार हे चेंजेस करत आलेले आहे.
Right, right. हं.
ओके. पण मग असं काहीतरी होतं ना, की मध्ये त्यांनी ती पॉलिसी काढून टाकली काहीतरी, की आता विंडफॉल टॅक्स लावणार नाही असं काहीतरी मध्ये एक न्यूज आलेली, ती काय होती मग?
त्यांनी ऑइलवरती जे विंडफॉल टॅक्स आहे तो खूप कमी केला आहे, पण तो टॅक्स आहे.
हं. ओके.
फक्त काही प्रॉडक्ट म्हणजे आता पेट्रोल, पेट्रोलच्या प्राइसेस इंटरनॅशनल मार्केटमध्ये फार कमी झालेल्या आहेत.
हं. हं.
तर ते निर्यात करताना जर तुम्ही परत त्याच्यावरती टॅक्स लावलात तर मला एक्सपोर्ट करताना ऍक्च्युअली लॉस होईल.
ओके.
ओके, म्हणून पेट्रोलवरची निर्यात टॅक्स तो त्यांनी काढून टाकला.
Okay, okay.
तसंच एटीएफ वरती आता एक्सपोर्ट करताना एटीएफच्या प्राइसेस ग्लोबली थोड्या कमी झालेल्या आहेत, त्याच्यामुळे त्याच्या निर्यात टॅक्स किंवा एक्सपोर्ट टॅक्स वरती त्यांनी थोडं ट्विकिंग केलं.
हं. ओके.
सेम ऍप्लिकेबल आहे डिझेलला. आणि माझ्या अंदाजाने जर क्रूड ऑइल परत वरती गेलं, पेट्रोल डिझेलच्या प्राइसेस या इंटरनॅशनल मार्केटमध्ये परत वाढल्या, I have no doubt central government ह्या टॅक्सेस परत वाढवतील.
हं. हं.
कारण त्यांना कुठल्या ना कुठल्या सोर्सनी हे जे डाऊनस्ट्रीम कंपनीज आपण म्हणल्या, H P C L, B P C L, I O C L, यांना कॉम्पेन्सेट करायला फंड्स तर द्यावेच लागतील.
हां.
हे फंड्स कुठे येणार?
करेक्ट, करेक्ट.
बजेट तुम्हाला माहिती आहे, मी माझ्यापेक्षा बजेट तुम्ही जास्त अनालाइज केलेलं आहे आणि हे बॅलन्स करणं थोडं कठीण होईल.
हं. Correct, correct.
यूट्यूबवर तुम्हाला या मुलाखतीचा सबंध व्हिडिओ पाहायला मिळेल. ऑडिओ व्हर्जनमध्ये या इंटरव्ह्यूचा शेवटचा एकच पार्ट राहिला आहे आणि तो तुमच्यासमोर लवकरच येईल.